राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत त्यातील महत्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला शिक्षक मनुष्य बळ मिळाले गणरायाचे उत्साहात आगमन झाले असून येवला शहरातील प्रथम मानाचा गणपती म्हणून कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा अठराशे अठ्याऐंशी पासून गणपती बसवण्याची परंपरा आहे याच मानाच्या गणपतीची वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढल्यानंतर थाटात बाप्पा विराजमान झाले अठराशे अठ्ठ्याऐंशी सालापासून गणपतीची परंपरा आहे आत्तापर्यंत सहा पिढ्या म्हणजे दामाजी वाचतात लक्ष्मण वाचतात धोडराम असतात पावलाल पैलाल राजभाऊ आणि आता रोहन अशी सहावी पिढी या सर्व कुस्ती क्षेत्रामध्ये कार्यरत आहे क्षेत्र करत असताना सामाजिक कार्य करत असताना येवल्यामध्ये ब्रिटिश काळामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची राष्ट्रीय शाळा होती आणि त्या राष्ट्रीय शाळेपासून प्रेरणा मिळून गणपतीची स्थापना या तालमीने केली आणि आजपर्यंत एकशे छत्तीस वर्ष झाली ती परंपरा आज तागायत चालू आहे लोणार गल्लीतून तालमीपासून मिरवणूक निघून चौका आजाद चौकात आजाद चौकातून थिएटर रोड कापड बाजार कापड बाजारातून येऊन काळा मार्फीवरून येथून येऊन तालमीजवळ येऊन गणपतीची स्थापना होत असते